नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
काय म्हणताल तुम्ही, आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, कशाबद्दल निवेदन आणि काय होतं, तुमच्या मागण्या काय आहेत?
आज मी संभाजीनगर इथं आलो, कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि जो कोर्टाचा निकाल लागलेला आहे पिशोरमध्ये 606 गट नंबर शाहकुबा भिवराज दौंगे यांनी अतिक्रमण करून घर बांधलं आणि त्याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्यपद रद्द झालेलं आहे. पण ग्रामसेवक आणि BDO हे उडीउडीचे उत्तर देता आणि पुढील कारवाई करत नाही आणि कोर्टाचा कुठे अवमान होणार नाही. कोर्टाच्या हिशोबाने या लोकांनी काम करायला पाहिजे, पण हे लोक उत्तर देतात आणि तिथे बऱ्याच पदाधिकाऱ्यांचे अतिक्रमण आहे. आता सध्या बांधकाम चालू आहे बऱ्याच लोकांचे. ही शासनाचं कुठे नुकसान होणार नाही त्यासाठी मी शासनाकडून भांडत आहे.
तुम्ही आत्ता बोलले की ग्रामसेवकाला आम्ही सांगितलं, ग्रामसेवक उडवाउडवीचे उत्तर तर काय बोलले ग्रामसेवक नेमकं तुम्हाला?
ग्रामसेवक तुम्ही पाहू, आम्ही वकिलाला भेटू, मग करू. मी असं वेळोवेळी पाठपुरावा करतो. मी सर्वसामान्य माणूस आहे, तरी शासनाच्या बाजूने मी लढू राहिलो. कलेक्टर साहेबांशी मी चर्चा करून पुढील कोर्टात जायचं पडलं तर जाऊ.
कोर्टाचा आदेश भेटलेला आहे.
कोर्टाचा आदेश झालेला आहे. याच्यामध्ये 2 वर्ष उलटून गेले तरी मी कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाही.
आणि कोर्टाचा अवलंबन करत नाही.
कोर्टाचा अवमान होणार नाही याची या अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे. याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
कोर्टाचा आदेश केव्हा लागलेला आहे?
2 वर्ष उलटून गेले.
तरीसुद्धा 2 वर्ष झाले तरीसुद्धा आतापर्यंत काम झालेलं नाही, तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
अजून सुद्धा काम झालेलं नाही.
पुढील भूमिका काय असणार आहे तुमची?
मी उपोषण करीन.
आपलं नाव?
सुरेश देवराव कोल्हे.